नमस्कार, आज मी तुमच्यासाठी अगदी आगळा वेगळा झटपट होणारा कुठलंही साहित्य न भिजवता पटकन असा स्पॉन्जी लुसलुशीत असा डोसा बनवण्याची मी आज तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. आणि हा डोसा कुठलाही तांदूळ वगैरे न भिजवता शिळ्या चपातीपासून आपण हा बनवणार आहे. तर कधीही तुम्हाला इच्छा झाली तर तुम्ही आपल्याकडे खूप वेळा शिळ्या चपात्या राहतात, तर त्यापासून आपण हा डोसा कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे आता बघू शकता ह्या 3 चपात्या होत्या, तर त्या मी डब्यात फोल्ड करून ठेवल्या होत्या, शिळ्या राहिल्या होत्या, तर ते त्याच्यामुळे याचे तुकडे झालेत. तर आता काय करायचं की आपण हे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे बारीक असे. तर खूप वेळा आपल्या चपात्या शिळ्या राहतात, या पद्धतीने तुम्ही डोसा एकदा बनवून बघा, अगदी छान चवीला लागतो आणि एकदम स्पॉन्जी असा हा डोसा होतो. तर या पद्धतीने कुस्करून घ्यायची सगळी चपाती. आता चपाती तोडल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी कितपत घालायचं की चपाती भिजेल इतपत आपण पाणी घालायचं. तर 1 ग्लास पूर्ण होईल इतपत मी आता पाणी घातले आणि झाकण लावून आपण 15 मिनटं ही चपाती भिजवण्यासाठी ठेवून देऊयात. तर बघू शकता फक्त 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं चपाती पूर्णपणे आपली भिजते त्यामध्ये. आता काय करायचं की ही चपाती आपण ग्राइंड करून घेणार आहे. तर मस्त अशी आपली चपाती आता भिजलेली आहे. हे जे पाणी आहे हे थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि आता आपण हे बारीक असं आपण ग्राइंड करून घेऊयात. तर इथं पाहू शकता मस्त असं आपली बारीक अगदी बॅटर आपल्या इथं तयार झाले. कन्सिस्टन्सी बघा या पद्धतीने असं आपण बारीक असं वाटून घेतले. ढवळून बघूयात. आता आपण त्यामध्ये त्याला छान थोडासा कुरकुरीत पण येण्यासाठी आपण त्यामध्ये 2 चमचा बेसन घातले, कारण हा एकदम बेसन वगैरे न घातलं तर काय होतं की ते तव्याला चिपकतं, तर ते होऊ नये म्हणून आपण इथं 2 चमचे बेसन घातले. तुम्हाला बेसनच्या ऐवजी तुम्ही रवाही इथं थोडासा बारीक रवा आपण इथं 2 चमचे घालू शकतो, पण बेसनानं छान असं बाइंडिंग येतं. आता बघू शकता कन्सिस्टन्सी. आता मीठ चवीनुसार मीठ घालूयात. तर इथं चवीनुसार आपण मीठ आता घालून घेतले आणि परत आपण छान आता हे फेटून घेऊयात. तर इथं आपलं छान असं बॅटर आता तयार झालं आहे. आता एक 5 मिनटं आपण बॅटर रेस्टला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर इथं मी शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यामध्ये 2 हिरवी मिरची, लसूण, एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अद्रकचा एक तुकडा बारीक चॉप करून घातला आहे आणि इथं मी चिंच भिजत ठेवली होती, तीही आपण थोडीशी चिंचेचे एक 2 तुकडे आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर घालूयात कोथिंबीर आणि चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमच्याला थोडंसं कमी मीठ घातले आणि हे जे चिंच भिजत घातलं होतं ते पाणी यामध्ये घालून घेतले. आता आपण ह्याची बारीक असं आपण हे वाटून करून घेऊयात. तर छान असं मी ही वाटण आता करून घेतले. तर बघू शकता मस्त अशी आपली इथं चटणी आता तयार झाली. छान अशी आंबट अशी चव येते थोडी आपण चिंच घातल्यामुळे याला. थोडंसं पाणी घालूयात, मिक्सरला जे काही मिश्रण लागलं होतं ते काढून घेऊयात. तर इथं आपली आता चटणी तयार आहे. ह्याला मी कुठलाही तडका वगैरे देणार नाही, अशीच ही चटणी छान लागते. आता इकडं पॅन छान मी तापवून घेतले. आता काय करूया की पॅनवरती पाणी थोडंसं शिंपडूया, कारण काय होतं की पॅन जास्त तापलं की आपला डोसा पटकन करपतो आणि चिपकतो, म्हणून ही प्रोसेस करायची. आणि एखाद्या टिश्यू पेपरनं किंवा सॉफ्ट कपड्यानं पॅन कोरडं करून घ्यायचं. आणि आता आपण हे डोस्याचं बॅटर छान परत एकदा मिक्स करायचं आणि मग आपण छान असा हलक्या हातानं, अगदी हलक्या हातानं आपण या पद्धतीने फिरवून घेऊन आपण डोसा तयार करायचा. तर बघू शकता इतपत या साईजचा आपण ह्यात इथं डोसा करून घेऊयात. तर एक 2 ते 3 मिनिटांमध्येच बघू शकता छान अशा डोसाच्या कडा सुटलेल्या आहेत. तर अगदी चपातीपासून आपण हा डोसा बनवला आहे, कुठेही पॅनला चिकटलेला वगैरे नाही. फक्त एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम आपण मीडियम फ्लेमवरती आपल्याला पूर्णपणे हे डोसे भाजून घ्यायचे आहे, कारण हाय फ्लेमवरती भाजले की काय होतं की डोसा पटकन करपतो आणि लो फ्लेमवरती भाजला की खूप जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं मीडियम फ्लेमवरती हा डोसा छान असा भाजून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असा दोन्ही बाजूने मी छान असा हा चपातीपासूनचा डोसा आपण बनवून घेतलेला आहे. अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. तर सेम प्रोसेस, पाणी थोडंसं शिंपडायचं आणि सॉफ्ट कपड्यानं पॅन छान क्लीन करून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने हलक्या हातानं अगदी छान असा आपण हा डोसा स्प्रेड करून घ्यायचा. 2 ते 3 मिनिटांमध्येच मीडियम फ्लेमवरती छान अशी खालची बाजू भाजून तयार होते आणि डोसा आपला पटकन असा सुटतो.
छान असं तेल सोडून घेतले. तर इथे आपला दुसरा डोसाही आता तयार झाला. बघू शकता मस्त असे आपले इथं चपातीपासूनचे डोसे तयार होतात. फक्त काही टिप्स इथं फॉलो करा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान असा आपण डोसा वेळ लागू दे, फक्त मीडियम फ्लेमवरती छान असा डोसे करून घ्या तुम्ही. कुठेही तुमचा डोसा चिकटत वगैरे नाही. बघू शकता स्पॉन्जी असा हा डोसा इथं तयार झाला. अगदी मऊ लुसलुशीत, मुलांना टिफिनला पण आपण हे डोसे देऊ शकतो. तर नक्की ट्राय करून बघा ही चपातीपासूनचे डोसे. इथं आपली चटणीही छान आपली इथं तयार आहे. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.